श्रींच्या 147व्या प्रगट दिनी भक्तांची मांदियाळी, लाखो भाविकांनी घेतलं समाधी दर्शन. श्री संस्थानचे उत्तम नियोजनाची सर्वत्र चर्चा. श्री संस्थानद्वारे श्रींचा 147वा प्रकट दिन उत्सव धार्मिक प्रथा परंपरेनुसार पार पडला. आज प्रकट दिनी 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता यागाची पूर्णाहुती झाली. तसेच श्रींच्या प्रगट निमित्त श्रीहरी कीर्तन होऊन कार्यक्रम संपन्न झाला. यावर्षी श्री प्रकट दिन उत्सवात श्रींच्या सेवेत 1001 दिंड्यांनी सहभाग घेतला. यापैकी नियमांची पूर्तता केलेल्या एकूण 109 नवीन दिंड्यांना 10 टाळ, 1 वीणा, 1 मृदंग, श्री ज्ञानेश्वरी, श्री तुकाराम गाथा, श्री एकनाथ भागवत असे संत वाङ्मय आणि श्री माऊली पताका वितरित करण्यात आल्या. जुन्या दिंड्यांना भजनी साहित्य दुरुस्तीकरता नियमाप्रमाणे सानुग्रह अंशदान व इतर व्यवस्थेकरता सहयोग देण्यात आला. तसेच उत्सवानिमित्त आलेल्या भजनी दिंड्यांमधील वारकऱ्यांची भोजन प्रसादाची व्यवस्था तसेच प्रथमोपचार केंद्राची सुविधा विसावा संकुल येथे करण्यात आले. तसेच उत्सव काळात शेगावसह श्री क्षेत्र पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वर, पंपा सरोवर, ओंकारेश्वर, गिरडा अशा सर्व शाखांवर श्रींचा प्रकट दिन उत्सव संपन्न होऊन 2,30,000 भक्तांना महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. अशा रीतीने श्री कृपेनं वारकऱ्यांची व भाविकांची सेवा घडून आली आहे. या उत्सवादरम्यान आमच्या पद्धतीनं श्रींच्या भक्तांशी संवाद साधला. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
147वा
हा, 147.
तुम्ही इथं शेगावला दर्शनासाठी आले, इथे येऊन तुम्हाला कसं वाटतं?
147 प्रगट दिनानिमित्त इथं आल्यानंतर खूप छान वाटतंय, खूप सुपर वाटतं. स्वच्छता, इथली सगळी व्यवस्था बघून एकदम म्हणजे मन भारावून जातं, अंगावरती शहारे येतात अशी परिस्थिती आहे. खूप छान व्यवस्था केलेली आहे देवस्थान आपलं मंदिर समितीने. आणि भाविकांच्या पायाला गरम होणे, ऊन एवढं ऊन आहे तरीसुद्धा म्हणजे मॅटिन वगैरे टाकलेलं आहे, स्वच्छता, जागोजागी पाणी, टॉयलेटची व्यवस्था, म्हणजे असं महाराष्ट्रात कुठेही देवस्थान नाही की एवढी स्वच्छता आणि एवढी काळजी घेतली जाते भाविकांची. प्रत्येक एक 5-5 फुटावरती सेवाधारी आपल्या सेवेसाठी आहेत, काय सेवा करू, कशी करू या संदर्भात. जेवणाच्या रांगेतसुद्धा आम्ही थांबलो पण काही वाटलं नाही, म्हणजे 5-10 मिनिटातच नंबर आल्यासारखं वाटलं. दर्शन रांगेला 4-4 तास थांबतो आपण, पण तिथं पण काय वाटलं नाही. म्हणजे पाण्याची व्यवस्था लगेचच गरम होण्यावर कूलर, AC एवढी म्हणजे सुपर व्यवस्था आहे. राहण्याची व्यवस्था पण खूप छान आहे. आम्ही गेले 3 दिवस झाले इथंच आहे, पण खूप छान वाटतं इथं. म्हणजे असं वाटत नाही की लाईनमध्ये थांबावं लागतंय किंवा काय म्हणजे तकलीफ होते भाविकाला. खूप जबरदस्त देवस्थान समितीने म्हणजे काळजी घेतात भाविकांची, त्याबद्दल खूप आभारी आहे माऊली. खूप छान.
नाव काय, तुम्ही कोणत्या गावात आलात आणि तुम्ही किती लोक सोबत आले?
माझं नाव माझं नाव संदीप कुदळे, मी पुण्यातून आहे आणि गेली 2017पासून मी प्रत्येक प्रगट दिनला येतो आणि वर्षातून 4 वेळा तरी मी इथे येऊन माऊलींचं दर्शन घेऊन जातो. कारण माऊलींचं दर्शन घेतलं म्हणजे वेगळीच एनर्जी येते काम करायला आणि सगळा उत्साह, घरामध्ये वातावरण खूप छान राहतं आणि त्यामुळे खूप आम्ही म्हणजे पूर्ण फॅमिली माऊलींचे भक्त झालेलो आहे.
माऊलींच्या सान्निध्यात आल्यापासून तुमच्या जीवनामध्ये कोणता चांगला परिणाम झालेला आहे?
खूप चांगले, म्हणजे जे बॅड हॅबिट्स होते ते सगळे सुटलेले आहेत आणि माऊलीमुळे मी एक मार्ग म्हणजे आपला धार्मिक मार्गामध्ये मी आलेलो आहे. त्यामुळे खूप म्हणजे मन शांत वाटतं आणि सगळं इथं आल्यानंतर अगदी म्हणजे अंगावरती शहारे येणार असं सगळं म्हणजे हे माहोल बघून मन एकदम म्हणजे शांत राहतं एकदम म्हणजे.
बरं, बाकीचे तुम्ही देवस्थानं बघितलेली आहेत, त्याच्यामध्ये आणि शेगावच्या देवस्थानमध्ये काय तुम्हाला असा फरक जाणवला की?
डिसिप्लिन आहे, हे जे आहे ना ते खूप म्हणजे डिसिप्लिन खूप जबरदस्त आहे आपल्या शेगावच्या देवस्थानाचं. म्हणजे डिसिप्लिन खूप आवडतं, स्वच्छता आणि जेवणाची व्यवस्था जी भाविकांना तकलीफ होऊ नये, कुठेही शॉर्ट पडत नाही थोडंसुद्धा, म्हणजे कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही बसत म्हणजे.
हां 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 हां. तर तुम्ही आता काय इतर भाविकांना संदेश देऊ इच्छिता मीडियाच्या माध्यमातून?
इतर भाविकांना मीडियाच्या बाबतीत हेच सांगू इच्छितो की एक बार इतर ठिकाणी हे करण्यापेक्षा एकदा देवस्थान बघा, इथली शिस्त बघा, डिसिप्लिन बघा, स्वच्छता बघा. थोडा जरी कचरा आपल्या हातात असेल, फुलाचा जरी असेल पान तरी ते टाकूशी वाटत नाही खाली, एवढी स्वच्छता आहे.
हां
कारण हे म्हणजे सेवादारी एवढी काळजी घेतात की मनापासून काळजी घेतात आणि थोडं जरी आपण चुकत असेल तरी सेवादारी ओरडत नाहीत. माऊली लगेच पाठी दाखवतात, माऊली असं करू नका, माऊली तसं करू नका, म्हणजे नाही का एखाद्या आपण जर समजा लाईन तोडून जायचं तर माऊली सॉरी म्हणतात, जाऊ नका म्हणतात, माफ करा म्हणतात, म्हणजे असं आदराने एकदम बोलतात, ते खूप छान वाटतं म्हणजे.
हां हां. धन्यवाद.
खूप धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.